नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय कराड वार्ता. या क्षणाची अत्यंत मोठी महत्त्वाची बातमी मी सध्या घेऊन आलोय. कराड नगरपालिका निवडणुकीसंदर्भात सध्या नऊ नगराध्यक्षपदाचे उमेदवारी अर्ज आहेत ते राहिलेले आहेत. अर्थातच नऊ हे नगराध्यक्षपदासाठी नऊ जण सध्या कराड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यामध्ये विनायक पावसकर हे भाजपच्या वतीने असतील, झाकीर पठाण हे काँग्रेसच्या वतीने असतील, इब्राहिम मुल्ला हे बसपाच्या वतीने निवडणूक लढवतील, राजन सिंह यादव बाबा यशवंत विकास आघाडी, गणेश कापशे हे अपक्ष निवडणूक लढतील, श्रीकांत घोडके हे देखील अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात आहेत नगराध्यक्षपदाच्या, शरद देव हे देखील अपक्ष उमेदवार आहेत आणि ते देखील नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवणार आहेत, बापू लांडगे अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. एकूण नऊ उमेदवार जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. एकोणसत्तर हजार जे मतदार कराडचे आहेत ते आपला मतदानाचा हक्क दोन डिसेंबरला बजावणार आहेत, तर तीन डिसेंबरला या निवडणुकीचा निकाल लागणार आहे. एकूणच दोनशे दहा आतापर्यंत जे नगरसेवक पदाचे अर्ज राहिले त्याची छाननी अद्याप सुरू आहे. त्याबाबत आकडा मिळू शकलेला आहे, मात्र काही वेळानंतर आम्ही तो आकडा आपल्याला सांगणार आहे. तूर्त तरी आम्ही आपल्याला नऊ जण जे आहेत ते कराड नगरपालिकेच्या रिंगणामध्ये नगराध्यक्ष पदासाठी लढत देणार आहेत. यामध्ये आता कोण जिंकणार कोण हारणार हे आपल्याला तीन डिसेंबरला कळणार आहे. एकूणच कराड नगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात नऊ नगराध्यक्षपदासाठी उमेदवार असल्याने मोठी रंगत वाढणार आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी नमस्कार.